नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बातमी.
अनैतिक संबंधात अडसर येणाऱ्या पतीची पत्नीने केली हत्या. नागपुरात समाजाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. तरोडी साईनाथ सोसायटीत राहणाऱ्या दाम्पत्यातील 38 वर्षीय अपंग पतीची प्रियकराच्या मदतीने गळा आवरून हत्या केली. ही घटना 4 जुलैला घडली असून वाठोडा पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मृतक चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके 38 हा 1 ते 1.5 वर्षापासून लकवाग्रस्त होता. त्यामुळे तो घरी राहत असे. दिशा चंद्रसेन रामटेकेने आपल्या उदरनिर्वाहाकरिता वॉटर प्लांट सुरू केला होता. या दरम्यान आसिफ अन्सारी नावाच्या मिस्त्रीशी त्याची ओळख झाली आणि दोघात अनैतिक संबंध निर्माण झाले. आणि होत असलेल्या विवादामुळे दिशा चंद्रसेन रामटेकेने आपल्या प्रियकराच्या मदतीने हत्या करण्याचा कट रचला. 4 जुलैच्या दुपारी चंद्रसेन घरी झोपला असताना आसिफ अन्सारी व दिशाने उशी तोंडावर ठेवून आणि गळा आवरून हत्या केली. परंतु मृतदेह 2 तास त्याच ठिकाणी पडून राहिला. नंतर मेडिकलला नेऊन तेथे खोटी तक्रार नोंदविली, परंतु पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हत्येचा खुलासा झाला. पोलिसांच्या खाक्यानंतर दिशा आणि आसिफने गुन्हा कबूल केला आहे. दोघांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.